नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे मोशी आणि पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा पुण्याचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे मोशी. तर पुणे मोशीमध्ये कांदा लोकल उन्हाळ कांद्याला आवक तीनशे नव्याण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर दोन हजार, सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास, तर जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये क्विंटल पुणे मोशीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती. कांदा लोकल आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर बावीसशे, तर सर्वसाधारण सत्तावीसशे, जास्तीत जास्त तेहतीसशे रुपये क्विंटल पुणे मांजरीत कांदा विकलाय. पुणे पिंपरी बाजार समिती कांदा लोकल आवक दोन क्विंटलची, तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर शेहेचाळीसशे, सर्वसाधारण शेहेचाळीसशे, तर जास्तीत जास्त सेहेचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी. कांदा लोकल आवक पंधरा क्विंटलची, तर पुणे खडकीमध्ये कमीत कमी दर अठराशे, सर्वसाधारण सत्तावीसशे, तर जास्तीत जास्त छत्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा लोकल आवक सोळा हजार पाचशे नव्याण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर बावीसशे, सर्वसाधारण चौतीसशे, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये शेहेचाळीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर इथेही कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार.